CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोराडी प्रकल्पावरील 17 शेतकऱ्यांच्या मोटारीवर चोरट्यांनी मारला डल्ला, लाख रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान. हंगामाच्या तोंडावर अज्ञात चोरट्यांनी मेहकर तालुक्यातील शेतकऱ्यांनी सिंचनासाठी टाकलेला मोटार पंप चोरून नेले. तसेच काही मोटार पंप मधील तांब्याची वायर बाहेर काढून नेऊन मोटरींची नासधूस केली. यामध्ये जवळपास 17 ते 18 शेतकऱ्यांच्या मोटार पंपांना अज्ञात चोरट्यांनी 29 डिसेंबरच्या मध्यरात्री चुना लावला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले असून खूप मोठे नुकसान झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मेहकर तालुक्यातील बोराडी जलाशयामध्ये शेतीला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांनी मोटार पंप टाकलेले आहेत. यातील धरणाच्या सांडव्याच्या काठावरील मोटार पंप अज्ञात चोरट्यांनी 29 जानेवारीच्या मध्यरात्री चोरून नेले आहे. काही मोटरींची तोडफोड करून त्यामधील तांब्याची तार काढून नेली. यामध्ये रामेश्वरन देवकर, मनोहर देवकर, गजानन जेठे, रमेश देवकर, मोहन देवकर, बद्रीनाथ देवकर, मनीष धोंडगे, दत्तात्रय देवकर, लक्ष्मण मगर, अश्रू देवकर, प्रवीण धांडे, रामकिसन राऊत, सुरेश देवकर, दिगंबर बळी, लक्ष्मण देवकर, हरिश्चंद्र बाबडे, रामदास देवकर आदी शेतकऱ्यांच्या मोटरींची नासधूस, मोटारमधील तांब्याची तार काढून नेल्यामुळे खूप मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. यामुळे लवकरात लवकर या अज्ञात चोरट्यांचा शोध घ्यावा अशा प्रकरणाची मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. या चोरट्यांचा शोध घेण्याचं आव्हान मेहकर पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. आता ठाणेदार भाऊरावजी घुगे या चोरट्यांचा शोध लावतील का की अगोदरही अशा घटना घडल्या आहेत? शेतकऱ्यांनी तक्रारी दाखल केल्या, परंतु त्या 2 दिवसापुरता तपास केला आणि त्यानंतर पुन्हा प्रकरण थंडावले. अजूनही अगोदर येईल चोरट्यांचा शोध लागला नाही. पोलीस या चोरट्यांचा शोध घेण्यासाठी कमी पडले. पोलिसांचा यामध्ये हात आहे का अशी प्रकारची चर्चा शेतकरी वर्गात होत आहे. मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला याची जाणीव असून या अज्ञात चोरट्यांचा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच शोध घेऊन त्यांच्या मुसक्या आवळू. जर कोणाला कोणावर काही संशय असेल तर शेतकऱ्यांनी आम्हाला सांगावे असं भाऊरावजी घुगे म्हणाले. ठाणेदार मेहकर पोलीस स्टेशन असे म्हणाले. दरवर्षी अशा चोरट्यांच्या घटना घडतात, परंतु याचा तपास अद्यापही लागला नाही. याच प्रकरणातून शेवगा जहांगीर, देऊळगाव माळी, हिवरा आश्रम, पिंपळगाव उंडा या गावातील शेतकऱ्यांच्या मोटार पंप 3 महिन्या अगोदर चोरले होते. आता ही घटना ताजी असताना अशाच परत प्रकारची घटना घडली. यामुळे पोलिसांचा तपास सुरू आहे का? पोलीस तपास करण्याचं नाटक करीत आहे का? जर प्रशासनाने ठरवलं तर पुरलेला मुर्दा सुद्धा उकरून त्याचा शोध घेता, मग अशा घटना त्यांच्या भाई काहीच नाही का? अशा प्रकारच्या प्रतिक्रिया शेतकऱ्या वर्गाकडून येत आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.